पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तक्का गाव परिसरात गाड्यांचे सायलेन्सर चोरीच्या वाढत्या घटना उघडकीस आल्या आहेत. पनवेल शहरातील तक्का गाव परिसरात गाड्यांचे सायलेन्सर चोरीला जाण्याचे प्रकार वाढल्याने वाहन चालक त्रस्त झाले आहेत. या चोरांचा बंदोबस्त करून त्यांना अटक करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पनवेल तालुक्यात भुरट्या चोरांकडून चोरीचे प्रकार वाढू लागले आहेत. नेरे, नांदगाव पाठोपाठ तक्का परिसरात देखील चोऱ्या होऊ लागल्या आहेत. गाडीचे महागडे सायलेन्सर चोरून चोरटे पसार होत आहेत. तक्का येथील तीन जणांच्या गाड्यांचे सायलेन्सर चोरीला गेले आहेत. हे चोरटे परिसरात सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले आहेत. याबाबतची माहिती पनवेल शहर पोलिसांना देण्यात आली. वाढत्या चोऱ्यांच्या घटनांमुळे ग्रामस्थांनी व गावातील युवकांनी आता रात्री जागता पहारा ठेवणे गरजेचे झाले आहे. या प्रकरणी पनवेल पोलीस अधिक तपास करत आहेत.